नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज चालू असलेल्या भविनी दिव्याशा निमसोड शितोळीनगर या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, मथुर, चिमण्या आणि विठ्ठल नाना यांचा तेजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि दुर्गा आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये आपल्याला अतितटीची लढत ब बघायला मिळणार आहे. त्यामध्ये तेजा आणि दिवाने आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. मथुर आणि रुद्र आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे व साई आणि चिमण्यासुद्धा त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.